Yes, roll.
Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या दोन वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी टीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जरी परदेशातली किंमत चाळीस कोटी रुपये असली तरी आपल्या देशातली किंमत एकशे वीस कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
काय मागणी? आरोपींसोबत.
माझी शासनाकडे मागणी आहे त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रयदात्यांना ताब्यात घ्या आणि संबंध चौकशी चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो प्रवेश केलेला असण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही आहे, असेल म्हणजे काय भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय याचा अर्थ काय. एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. आता पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची आणि यांच्या काय आज संबंध आहे, हे पहिलेपासून संबंध आहे. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांची काही काळजी असेल तर बातमीशी प्रामाणिक राहा, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
जे आहेत ते त्यांना सापडत नाहीत का?
ते पोलिसांनी उत्तर दिलं पाहिजे ना, मला सापडलं त्यांना सापडत नाही, मग मला पोलीस मध्ये करा.
का पोलीस मुद्दाम कारवाई करत नाही?
अहो हे काय मी तुम्हाला सांगितलं पाहिजे का? आम्हीचा पैसा आहे तुम्ही आमचे.